आज महाशिवरात्र. मी सुरुवातीलाच महाशिवरात्रीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. ज्यावेळेस मला काही महिन्यापूर्वी उमेशने सांगितलं की माझ्या छत्तीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मला प्रत्येकी दहा हजार रुपये मदत द्यायची. आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे, ही रक्कम काही फार मोठी रक्कम नाही, परंतु समाज ह्या सर्वांच्या पाठीशी उभा आहे. आपली भारतीय संस्कृती, आपली परंपरा आहे की कुणावर काही संकट आल्यानंतर त्या संकटाच्या संकट आलेल्या व्यक्तींच्या पाठीशी आपण उभं राहायचं असतो. ही आपल्याला सर्व वडीलधाऱ्यांची शिकवण आहे. आणि त्याच्यातूनच उमेशनी हा कार्यक्रम घेतला, आत्महत्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबासाठी राष्ट्रवादीची राज्यव्यापी सदभावना यात्रा ह्याची सुरुवात आज या ठिकाणी होती. त्याचा शुभारंभ झाला असं मी सुरुवातीला जाहीर करतो. एक गोष्ट खरी आहे, राजकीय क्षेत्रामध्ये आपण सगळ्यांनीच एक गोष्ट मांडली पाहिजे की कोणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो, कोणीच कुणाचा कायमचा मित्र नसतो. शेवटी आपले विचार, आपली भूमिका लोकांच्या समोर नेणं आणि चांगल्याच भूमिकेचं समर्थन करणं ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी असते. आज देखील बोलत असताना गवई असतील, सदाभाऊ खोत असतील, महादेव जानकर असतील, विनायकराव मेटे असतील, या सगळ्यांनी आपली आपली मतं मांडत असताना पाठीमागच्या काळात आम्ही पंधरा वर्षे सरकारमध्ये काम करत होतो आणि ते काम करत असताना साहजिकच अनेक मान्यवर ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाची भूमिका मांडत होते. आम्ही आमच्या आमच्या परीनं काम करण्याचा प्रयत्न करत होतो. आज नामचा उल्लेख इथं झाला, नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरेंनी काढलेल्या फाउंडेशनचा. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना त्या फाउंडेशनला पण मदत करावीशी वाटते. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे सगळीकडे फिरतायत. कालच ते कोल्हापूरच्या परिसरामध्ये होते. खरं तर अशा प्रकारचा प्रसंग तुमच्या माझ्या आया बहिणींच्यावर, मुलींच्यावर येताच कामा नये, हे खरं आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. आम्ही आमचं सरकार असताना निर्णय घेतले, शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज दिलं. आम्हाला कधी वाटलं नव्हतं आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देऊ, परंतु आदरणीय पवार साहेबांनी आणि त्यावेळेसच्या युपीए सरकारने काही निर्णय घेतला. सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला जायला लागू नये, दुधाला चांगल्या पद्धतीनं दर देण्याचा प्रयत्न. आता सदाभाऊ खोत आणि मी त्या ठिकाणी बोलत होतो, त्यांनी अतिशय ग्रामीण ढंगामध्ये जे काही भाषण केलं, शहरी भागातल्या लोकांना काही शब्द कदाचित कळले नसतील, परंतु ही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची व्यथा आहे. खरं तर या शेतकऱ्यांच्या अवस्था ह्या प्रकारची होताच कामा नये. त्यांना पहिल्यांदा आत्महत्येपासून परावृत्त करण्याच्या करता जे जे काही करणं शक्य असेल ते राजकीय जोडे बाजूला ठेवून सर्वांनी मिळून या महाराष्ट्राच्या भल्याकरता आज शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, परंतु देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या असणारा राज्य कोणतं तर ते महाराष्ट्र राज्य आहे. हाही तुम्हाला मला सर्वांना आपल्याला तो कमीपणा आहे आणि हा जर आपल्याला त्या ठिकाणी बदलायचा असेल तर त्या शेतकरी वर्गाला आत्महत्येपासून परावृत्त करण्याच्या करता जी काही पावलं उचलली गेली पाहिजेत, मग त्याच्यामध्ये स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारशी केलेल्या आहेत, मगाशी महादेव जानकरांनी बोलत असताना सांगितलं की बाबा त्यावेळेसचा आयोग तर तुम्ही नेमला होता आणि वस्तुस्थिती खरी आहे. त्या क्षेत्रामध्ये स्वामीनाथनांचं खूप मोठं काम असल्यामुळं आदरणीय पवारसाहेब आणि युपीएच्या सगळ्या प्रमुखांनी स्वामीनाथन आयोग नेमला आणि त्या आयोगाने सांगितलेले की अशा पद्धतीनं किफायतशीर दर माझ्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झाली तरी देखील शेतकऱ्याला काही ना काही मदत त्याच्यातनं होईल आणि त्याच्यावर आज मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करण्याची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती पूर्णपणे त्या ठिकाणी दूर झालेलं चित्र आपल्याला सगळ्यांना पाहावयास मिळेल. आता दुधाच्या धंद्याच्या बाबतीत देखील आम्ही सगळे प्रयत्न करतोय. विनायकरावांना, महादेव जानकरांना, सदाभाऊंना, गवे साहेबांना सगळ्यांना माहिती आहे. स्वतः रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी, हरिभाऊ बागडे साहेबांनी वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी मिटिंग घेतल्या. परंतु आज कुणीतरी सांगतं सरकारमधलं की साठ रुपयांनी दूध, टेट्रा पॅकचं दूध साठ रुपये सत्तर रुपयांनी कदाचित जात असेल, पण सगळंच दूध साठ रुपयांनी जातं का? मला काल एक जण पुण्यामध्ये भेटला, त्यांनी सांगितलं, दादा गीर गाईचं दुधाचं तूप पुण्यामध्ये काही ठिकाणी दोन हजार रुपये किलोनी विकलं जातं. आणि ती थारपरकर का गाय, थारपरकर का ती एक गाय पाकिस्तानी भारताच्या बॉर्डरवरती त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्या पण मुळशी तालुक्यामध्ये त्या गायी काहींनी त्याचा गोठा केलेला आहे. त्याचं दूध, त्याचं तूप, त्याचा तुपाचा दर पण दोन हजार रुपये. मग त्याचा दोन हजार रुपये म्हणजे सगळ्यांच्या तुपाचा दर दोन हजार रुपये आहे का? किंवा तिथलं गोमूत्र देखील आज मार्केटमध्ये येऊन विकलं जातं, शेण देखील त्याचं विकलं जातं, परंतु म्हणजे सगळ्याच महाराष्ट्रातल्या गोमूत्राचं विक्री होऊ शकते का, शेणाची विक्री होऊ शकते का? तसं नाहीये. आणि त्याच्यावर ह्या ज्या काही बाबी फील्डवर काम करत असताना लक्षामध्ये येतात याची पण नोंद कुठेतरी आम्ही जरी विरोधी पक्षामध्ये असलो आणि आज सत्ताधारी पक्षाला पाठिंबा देणारे महादेवराव किंवा आमचे सदाभाऊ आणि विनायकराव हे सगळेजण इथं असले तरी ह्यामध्ये आता उद्याच्या आठ तारखेला उद्या चहापानाचा कार्यक्रम आहे. मला वाटतं रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी पण साडेबारा वाजता काही एक वाजता सगळ्यांना बोलवलेलं आहे. नंतर मुख्यमंत्र्यांचा चहापानाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर परवा दिवशीपासून अधिवेशन आहे. त्या अधिवेशनामध्ये देखील ह्या सगळ्या चर्चा निघणार आहेत. दुष्काळाच्या संदर्भामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं मार्ग निघाला पाहिजे. मराठवाड्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातलं दुर्भिक्ष एकोणीसशे बहात्तर मध्ये ज्यांनी काम केलेलं ती देखील लोक सांगतात की बहात्तरच्या दुष्काळात एवढी वाईट परिस्थिती नव्हती, त्यावेळेस मिलोची भाकरी खावी लागली, परंतु धान्याचा दुष्काळ होता, पिण्याच्या पाण्याचा एवढा दुष्काळ नव्हता. आज मात्र पिण्याच्या पाण्याचा प्रचंड अशा प्रकारचा दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग आमच्या ह्या मुली, आमच्या ह्या भगिनी ह्या ज्या काही विधवा झालेल्या आहेत त्यांना आपण फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न उमेशच्या प्रयत्नातनं जो इथं सर्वांनी मिळून केलेला आहे. उमेशनी नेहमीच चांगल्या पद्धतीनं काम केलं. युवकांची जबाबदारी त्यांच्यावर असताना देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी पोहोचवण्याचं काम आणि त्याच्यातनं नवीन कार्यकर्त्यांना उभं करण्याचं काम हे त्याचं सातत्याने चालू होतं. आता पण काम करत असताना अनेकदा चांगल्या चांगल्या गोष्टी तो त्या ठिकाणी मला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यातनं संघटनेमध्ये अधिक गती कशी प्राप्त होईल आणि त्याच्यातनं जो दुर्लक्षित समाज आहे, जो अडचणीतला माणूस आहे, त्या माणसाला देखील आपल्याला मदत कशी करता येईल याबद्दल देखील सतत त्याचे चांगल्या प्रकारच्या मला निवेदनं त्या ठिकाणी मिळत असतात. इथून पुढच्या काळामध्ये देखील त्यांनी चांगलं काम तशाच पद्धतीनं चालू ठेवावं. खरं तर अशा प्रकारचा प्रसंग कार्यक्रम घेण्याचा कधीच कुणावर त्या ठिकाणी येऊ नये, परंतु आपण किती काही म्हटलं तरी काही ना काही घटना ह्या घडत असतात, त्या थांबू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे तिथल्या सर्वांना एक मदत करण्याच्या फुल प्रयत्नातनं जो उमेशने हा चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल सद्भावना यात्रेचा त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. उद्या आठ तारीख आहे, उद्या जागतिक महिला दिन आहे. उद्याच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं देखील माझ्या तमाम भगिनी वर्गाला, आमच्या मुलींना, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनापासून महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पूर्वीच्या तुलनेमध्ये महिलांना खूप सक्षम करण्याचं काम आपण सगळेच जण मिळून करतोय. त्याच्यामध्ये लोकांची मानसिकता बदलतीये, हे पण एक चांगलं काम त्याच्यातनं आपल्याला सगळ्यांना पाहावयास मिळतंय. परंतु त्याच्यात अजून खूप मोठं काम जे सावित्रीबाई फुलेंनी, महात्मा फुलेंनी त्या काळामध्ये सांगितलेलं आहे ते काम आपल्याला सगळ्यांना शेवटपर्यंत न्यायचंय आणि त्याच्याकरता इच्छाशक्ती अतिशय महत्वाची आहे. या दोन्ही कामात महिलांच्या बाबतीमध्ये देखील चांगले चांगले निर्णय घेण्याच्या करता राजकीय इच्छाशक्ती आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये माझा बळीराजा हा आत्महत्यापर्यंत त्याला प्रवृत्त होता कामा नये, याबद्दल त्याला त्याच्यातनं बाजूला करण्याच्या करता देखील आपल्याला सगळ्यांना राजकीय इच्छाशक्ती दाखवावीच लागेल आणि आपण सगळेजण मिळून तशा प्रकारची इच्छाशक्ती दाखवूया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी सगळ्यांच्या.